शेतकरी मित्रांनो, माझ्या हातामध्ये जे हे आपला एक तुषारचा पाईप आहे आणि एका साईडला आपले ऊस धरलेले आहेत. तुषारचा पाईप ह्यासाठी वापरला आहे की तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की आपल्या ऊसाची उंची किती झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुषारच्या पाईपाची उंची वीस फूट आहे आणि हे जे आपला पाईप आहे, ह्या पाईप म्हणजे हे आपला जे ऊस आहे, ह्या ऊसाची उंची जवळपास सतरा ते अठरा फुटापर्यंत ऊसाची आपली उंची गेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे जे ऊस आहे, हे ऊस आहे तेरा डबल झिरो सात ही व्हरायटी दोनशे पासष्ट आणि दोनशे चोपन्न ह्या दोनचं क्रॉस करून हे बेणं तयार केलेलं आहे. तर मित्रांनो, हे बेणं ह्याचे काही वैशिष्ट्य आहेत ते मी तुम्हाला सांगतो. हे सेम दिसायला दोनशे पासष्ट सारखा दिसतो. पानं पण लहानपणी असताना जे आपलं ऊसात गेल्याच्या नंतर अंग कापतंय म्हणजे जास्त काटेदार असे पानं येतं. पुन्हा आणखीन वाड आहे, ह्या वाड्याला पण बारीक बारीक काटे पण येतात. आणि हे जे ऊस आहे ह्याचा कलर सेम दोनशे पासष्ट सारखा दिसतोय ऊसाचा पण. आणि फक्त ही ओळखण्याची एकच पद्धत आहे किंवा ह्याच्या ज्या कांड्या आहेत ह्या झिगझॅग पद्धतीने येतात. म्हणजे आपला जे दोनशे पासष्ट असन, कोणताही ऊस असन, सरळ वाढतो सरळ. आणि ह्याची जी कांडी ही थोडीशी अशी तिरपी, इथं आल्याच्या नंतर थोडी अशी तिरपी, अशी तिरपी, अशी झिगझॅग पद्धतीनं ह्या कांड्या तयार होतात. तर शेतकरी मित्रांनो, तेरा डबल झिरो सात ही व्हरायटी जर कोणाला शेतकऱ्याला जर लावायची असेल तर एक्क्याण्णव शेहेचाळीस पंचेचाळीस नव्याण्णव नव्याण्णव ह्या नंबरवर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करून माझ्याकडून हे बेणं आपण घेऊ शकता. हे टिश्यू कल्चरचं तिसऱ्या स्टेजचं बेणं आहे. म्हणजे ज्या जागेवर तयार झालं त्याच्यापासून एका दुसऱ्याने आणलं होतं आणि त्याच्यापासून मी आणलेलं आहे. म्हणजे आज आज हे तिसऱ्या स्टेजचं बेणं आहे. आणि ह्याचा जे भाव आहे हे आपण भाव ठेवलेला आहे, कारखान्याचा जे भाव असेल त्याच भावाने आम्ही बेणं देण्याचा निर्णय घेतलेला आहे शेतकऱ्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.